माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब, उदगीरच्या विकासात आणि नेहमीच प्राधान्यानं असणारे माननीय राजेश्वररावजी निटुरे, बसवराज पाटील, खास करून मी लखोटिया सरांचं इथं अभिनंदन करतो की विषय सातत्यानं पाठपुरावा करून जे आपण उदगीरकरांना जमा करतात त्याबद्दल आपले मराठवाडा विकासचे मी खास ऋणी आहे आणि खास अभिनंदन करतो की आपण हे सातत्यानं काम करतो. खरं म्हणजे सामाजिक संघटना आपण सगळेच आहोत. इथं साधारणतः उदगीरमध्ये तीस ते चाळीस सामाजिक संघटना आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं आम्ही फार अटॅकिंग होऊ शकत नाही साहेब. आम्ही माइल्डली काय जे अडचणी आहेत समाजामध्ये ते सांगतो आणि सामाजिक संघटना आणि शासकीय यंत्रणा याची जर जोड झाली तर विकास फार दूर राहतो किंवा अडचणी फार राहतील असा भाग नाही. मला आता कोणीतरी म्हणले की बरेचसे नवीन अधिकारी आहेत, पण सर्व शासकीय अधिकारी जुने आहेत बरेचसे. त्यात मला वाटतं की ढाके मॅडम एक नवीन आहेत. मागच्या पाच वर्षामध्ये न भूतो आणि भविष्य तो उदगीरच्या इतिहासामधले जे काम झालेलं आहे त्याला काही तोड नाही. आणि जेव्हा माणूस डोंगर चढतो तर त्यावेळेस थोडंसं त्याच्यानंतर थांबतो आणि थोडा आराम करतो. तर मला असं वाटतं की बरेचसे शासकीय अधिकारी थोडंसं आरामच्या मूडमध्ये आहेत का काय असं वाटायला लागलेलं आहे. पण मला वाटतं की इथून खरी काम शासकीय अधिकाऱ्यांचं सुरुवात झालेलं आहे, कारण साहेबांनी एवढं प्रचंड काम उदगीरसाठी केलेलं आहे. ज्यावेळेस आपण एक परेड घेतो तर परेड घेत असताना थोडंसं अस्ताव्यस्त होतंय म्हणून त्याला थांबवलं जातंय आणि कदमताल घेतलं जातंय. कदमताल याच्यासाठी घेतलं जातं की पुन्हा सगळे पाय एकत्र जमवायचं आणि पुन्हा त्याच शिस्तीनं जायचं. तर मागे जे सगळे कामं झालेले आहेत आणि बरेचसे काम जे आहे राहिलेले आहेत त्याचा सातत्यानं आढावा घेणे आणि ते काम परिपूर्ण करणे. खरं म्हणजे कामाची सुरुवात करणे हे भारतीय लोकांची परंपराच आहे. पण बनसोडे साहेबांना जे काम सुरुवात केले त्याच्या मागे लागून झपाट्यानं काम झालेले आहेत. पण पन्नास काम करत असताना दोन तीन कामामध्ये काहीतरी काम राहून जातात, ते काम राहिलेले आहेत. पण खास करून जसं बस स्टँडचा विषय आहे, जे लोकांशी जास्तीत जास्त संबंधित आहे त्या विषयाला थोडंसं प्राधान्य द्यावं लागेल. त्यांच्या काही अडचणी असतील तर ते सोडवावं लागतील आणि ते करावं लागतंय. खरं म्हणजे मराठवाडा विकासवाल्यानं आज ही विकास पर्व दोन संवाद दोन असं ठेवलं होतं. तर मला साहेबांना एक पहिली वेळेस लिस्ट मागितली होती, मी सत्तावीस ते अठ्ठावीस कामाची लिस्ट दिली होती आणि मला सांगायला अभिमान वाटतो की ते सर्वच काम पूर्ण झालेले आहे.
जे जिल्ह्याच्या लेवलला कामं होते अशक्य वाटणारे ड्रेनेजचे कामं वगैरे जे फक्त किंवा आरटीओचं काम हे जिल्हा झाल्यानंतरच होतात. पण माननीय बनसोडे साहेबांना आग्रहानं पण त्यावेळेस एक साहेबाकडे अधिकार होता, त्यावेळेस एक पद होतं, म्हणून हे कामं सगळे झालेले आहेत. आज सुद्धा आपले कामं होणार आहेत, पण तेवढ्या तातडीने आणि फास्ट होणार नाही. आज आपल्याकडे पद नाही हो, अडीच वर्षानंतर ते पद नक्कीच येईल असं आपण सगळे उदगीरकर अपेक्षा करू. मी साहेबांना नेहमीच सांगत होतो की साहेब, उदगीरकर आपल्यावर खूप खुश आहेत. खरं म्हणजे आम्ही आठ हजार मतांना कमी पडलो साहेब, आम्ही एक लाखाच्या वरच तुम्हाला निवडून देणार होतो, पण कुठेतरी थोडंसं राहून गेलेलं आहे. मला वाटतं आपलं कामही थोडं बहुत राहिले, त्याच्यामुळे हे आठ हजार मत राहिलेले आहेत आणि पुढच्या काळामध्ये हे आठ हजार मत सुद्धा आपल्याकडेच येणार आहेत. आणि हे आमच्या उदगीरकरांवर कोणी जर ऋण केलं तर त्याची परतफेड उदगीरकर करतात. उदगीरकरांना हे पचोत्रीच्या मापानं दिलेलं आहे सर. अगोदर एक माप होता, शंभर आंबे घेतले तर एकशे पाच आंबे दिले जात होते. तसंच हा छकडी पाचच्यावर छकडी द्यायचे, बघा पाच वरी थांबायला तयार नाही, ते छकडीच्या मापाने द्यायला द्यायला तयार आहेत. तर खरं म्हणजे संविधानामध्ये आम्हाला एकच मत देण्याचा अधिकार आहे. जर तसा अधिकार दिला असता तर आम्ही पाच पाच मत तुम्हालाच दिले असते. एवढं आम्हाला पहिलं मत, दुसरं मत, तिसरं मत आपलंच आहे. मला असं वाटतंय की आपण आपल्याकडून पूर्ण कर्तव्य केलेलं आहे, पण आता तेवढ्याच जोमानं जी राहिलेली कामं आहेत, अजून आमच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत. पण मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आता अपेक्षा करत असताना आपण थोडीशी जाणीव ठेवायला पाहिजे की आपण थोडे आता दोन नंबरवर आलेले आहोत, आपल्याला आपले कामं करून घ्यायचे. तर आज जे रोजमर्राच्या गोष्टी आहेत सर, रहदारी हा सगळ्यांचा जीवाभावाचा विषय आहे आणि छोटे छोटेसे काम आहेत. आता काय आपण फार रोड ब्रॉड करू शकतो, वेगळी क्रांती करू शकतो अशातला भाग नाहीये. मला वाटतं की काही दोन चार गोष्टी अशा आहेत जे रहदारीसाठी उपयोगी आहेत. सगळ्यात अगोदर नगरपालिका आणि पोलीस स्टेशन ह्या दोन गोष्टी फार महत्वाच्या असतात. आणि पोलीस स्टेशनशी जेव्हा चर्चा केली जाते तर त्यांचं म्हणणं असं असतंय की इथं स्टॉप कमी आहे आणि हे खरोखर आहे साहेब. तर हा मला असं वाटतंय की हा मुद्दा किंवा इथं स्टॉप कसं वाढवता येईल हे थोडं आपल्याला बघावं लागणार आहे. आणि नगरपालिकेची सुद्धा आपल्याला जे आत्ताच म्हणले की बाबा एक काय राहते तुमचं पथक, अति अतिक्रमण पथक एक नेमलं.
अतिक्रमण पथक.
मला असं वाटतंय की काही लोक नक्कीच नियम मोडतात, पण काही लोक सक्तीला बघून नियम मोडत नाही साहेब.
साहेब, आपण रहदारीसाठी सिग्नल्स केला, पण त्या सिग्नल चालू नाही आहेत. पोलीस खातं सांगितलं जाते की तिथं थांबायला पोलीस नाही. मला असं वाटत नाही की प्रत्येक सिग्नलजवळ पोलीस थांबायची गरज आहे. फक्त थोडंसं सुरुवातीच्या काळाला भीती वाटण्यासाठी एक पोलीस जर साईडला थांबून राहिला तरी हे काम होण्यासारखं आहे. आपण बरेचसे जेंटलमॅन माणसं, नागरिक, हे नव्वद टक्के लोक शिस्तीनं चालणारेच असतात साहेब, नियमाला घाबरून चालणारेच असतात की सिग्नल आहे का. तर त्या सिग्नल जवळ खास करून जर आपण सुरुवातीला दोन महिने पोलीस खात्याचे इथं कोण अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतो साहेब की तुम्ही थोडं केलं, तीन ते चार पॉईंट असे आहेत जिथं खूप गर्दी होते. उमा टाकीज, पुन्हा पोलीस स्टेशन पुढे, कारण तिकडे खाली किल्ला रोडला जायचं असल्यामुळे तिथेही गर्दी होते. पुन्हा शिवाजी पुतळ्याजवळ आहे, खूप मोठी गर्दी होते. इथं जर आपण जर पोलीस दिला तर ही खूप चांगली, एकदा शिस्त पडली, एकदा भीती झाली आणि सिग्नल चालू झालं तर मला वाटतं की पुन्हा आपल्याला त्रास होणार नाही. पण हे सातत्यानं करत राहावं लागतंय. आणि आपल्याला विकासाचे अजून बरेचसे काही मुद्दे आहेत सर, पण मी आता ते काही बोलणार नाही. आणि खास करून आता आपले नाही नाही आपलं तुम्ही रस्ताचं कोणतं म्हणलं, तो देगलूर रोडला जर एस टी स्टँडचं हे काढलं सर तर हे ते खूप चांगलं होणार आहे. सरकारी दवाखान्यापुढे आपण शिवाजी कॉलेज पुढे काय झाले सर की इंग्लिश स्कूल, शिवाजी कॉलेज, पुन्हा सरकारी दवाखाना, तिथं पाच ते सहा ॲम्ब्युलन्स थांबून राहतात. तर ते आपण जर मेन साईडनं जर रस्ता ओपन केला तर थोडंसं लोड त्याच्यात फारच पडेल. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्याला फार मोठ्या फायदा होणार आहे. कोणीतरी सांगितलं की उड्डाण पुलाच्या बाजूचे रोड, खरंच दोन्ही उड्डाण पुलाच्या बाजूचे रोड फारच खराब झाले आहेत. आता भाजी मार्केटची जी रोड आहे तिथून बरीचशी रहदारी झालेली आहे, तिथं गुडघे एवढे खड्डे झालेले आहेत. तर ते ते जिकडं दोन्ही साईडचे, पुन्हा इकडलं बिदर रोडचे सुद्धा जर त्याच्या बाजूचे उड्डाण पुलाच्या झाले तर खूप महत्वाचं होणार आहे. आता आपण बघतोय आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा ह्या रहदारीचा प्रॉब्लेम चालूच आहे, पण त्यांनी काही पार्किंग झोन डिक्लेअर केलेले आहेत. मला असं वाटतंय की आपल्याला सुद्धा थोडेसे पार्किंग झोन करणं महत्वाचं आहे आणि ते केलं तर थोडंसं गाड्या जे रोडवर थांबतात ती थोडीशी आपल्याला चांगली सोय होईल सर. दुसरं, भाजी मार्केट एक हलवणं फार महत्वाची गोष्ट झालेली आहे सर. याच्यात काय होईल की बिदरला सुद्धा चोबाऱ्या रोडला भाजी मार्केट होतं, तिथं हीच परिस्थिती होती. जर मेन भाजी मार्केट इथून दोन किलोमीटरवर कुठेतरी गेलं तर बरीचशी त्याच्यातले पंच्याहत्तर टक्के लोड तिथं जाईल.
आणि तिथून मग माणसं लोक भाजी वगैरे घ्यायला जातील. आता होतंय कसं, सेंटर पॉइंटला भाजी मार्केट असल्यामुळे सगळा क्राऊड तिथं जमा होतो. मग जय जवान चौक म्हणा, पोलीस स्टेशन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी भाजी मार्केटमुळे ब्लॉक होत आहेत. तर भाजी मार्केटसाठी आपण एक चांगली जागा घेणं फार महत्वाचं आहे. आणि तळवेशच्या जवळ आता बरेचसे लोक दर्शनाला यायला लागले साहेब, तिथं खूप मोठी चांगली जागा आहे, तिथे एक आपण बाग डेव्हलप करणं फार महत्वाची गोष्ट आहे. तर ते जर केलं तर बाहेर आता मुंबई लोक येऊन इथं मुक्काम करून दर्शन घेऊन जात आहेत साहेब आपल्यासाठी, तर त्यासाठी हे करणं फार गरजेचं आहे. मला वाटतं की कामाचं विकासाची अजून माझ्याकडे बारा तेरा गोष्टीची लिस्ट आहे सर, मी ते खाजगी तुम्हाला देईन, त्याच्यावर आपण चर्चा सुद्धा करू. आता झाले ते खूप समाधानकारक झालेलं आहे, पण गरज ही संपत नसते. भारत किती विकसित झाला तर अजून काही प्रश्न राहणार आहेत, अमेरिका किती पुढे गेला तर त्याचे प्रश्न राहणार आहेत, उदगीरमध्ये कितीही काम झालं तर अजून कामाची अपेक्षा आमची आपल्याकडून राहणारच आहे आणि ते आपण पूर्ण कराल याची सुद्धा आम्हाला खात्री आहे. आता सर्वांना अशी विनंती करायची आहे की जे राहिलेले काम आहेत आपले ते पूर्ण करून घेणं हे फार महत्वाचं आहे. आणि रहदारीचा विषय ह्या दोन चार गोष्टी जर केल्या तर नक्कीच सॉल्व्ह होतील किंवा सुरक्षित होतील, व्यवस्थित होतील, एवढी आपल्याला अपेक्षा करू. आणि समतानगरचं पूल होणं फार महत्वाचं आहे सर, की तिथं एवढी भयानक गर्दी आहे की दरवेळेस भांडणच होतात, दुसरा विषयच नाही. तर ह्या गोष्टी लवकरात लवकर लक्ष द्यावं. मला वाटतं की आता साहेबांना वेळ पण भरपूर आहे, आता आम्ही आपल्यासोबत दिवस दिवस राहू शकतो, तर त्यासाठी आपण हे करावं एवढीच विनंती करतो. उदगीरकरांचे खास आभार मानतो. अजून आपल्या अपेक्षा आहेत, आपण लिहून घ्या, आपण ते करून घेऊ, साहेबाकडून करून घेऊ. साहेब सत्तेतच आहेत, त्यामुळे आपले काम जेवढे अगोदर जलद होत होते तेवढे जलद होणार नाहीत, पण होणार आहेत हे नक्की खात्री बाळगा. आणि मी आपणा सर्वांचे हार्दिक अभिनंदन करतो, खास करून मराठवाडा विकासचे मी अभिनंदन करतो की सातत्यानं आता एकदा सर आपण संवाद विकास टू याच्यावर एकदा आपण घेऊ. भले आपल्याला सकाळी अकरा पासून संध्याकाळपर्यंत बसता आलं तरी विकासाच्या ज्या गोष्टी आहेत त्या नक्कीच आपण प्राधान्याने घेऊ. एवढंच बोलतो आणि मी माझी जागा घेतो. धन्यवाद.